kudal तालुक्यातील घोडगे गावची मासिक सभा 2 दिवसांपूर्वी सरपंच चैताली ढवळ यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतीत पार पडली आहे. या मासिक सभेमध्ये गावातील जिल्हा परिषद शाळांमधील घटत जाणाऱ्या पटसंख्येबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. तसंच शाळांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून गावातील जी मुलं हायस्कूल आणि शहराच्या ठिकाणी शिक्षणासाठी जातात त्या पालकांनी आपली मुलं गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये घातल्यास चालू आर्थिक वर्ष सन 2025 आणि 26 सालासाठीची त्यांची घरपट्टी माफ करण्यात येईल असा ठराव या मासिक सभेत घेण्यात आला आहे. घोडगे गावच्या सरपंच चैताली ढवळ आणि ग्रामपंचायत यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून घोडगे गावचा नवा आदर्श सिंधुदुर्ग जिल्ह्यात निर्माण झाला आहे आणि याबद्दलचा ठराव घेणारी सिंधुदुर्गातील ही पहिलीच ग्रामपंचायत असावी. त्यामुळे एकंदरीतच जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढण्यास या ठिकाणी मदत होणार आहे.
जी शिक्षकांची उणीव होती तीही आता उणीव राहिलेली नाही. म्हणजे जो आपल्याला पदवीधर शिक्षक होते तेही पदवीधर शिक्षक लागलेले आहेत आणि एका शिक्षकासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. यामुळे मी सर्व घोडगे गावातील ग्रामस्थांना अशी विनंती करते की आपले जे विद्यार्थी आपण बाहेरील शाळेत दाखल केले आहेत ते बाहेर दाखल न करता आपल्या घोडगे गावातील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या चालू राहण्यासाठी आपणही आपल्या विद्यार्थ्यांचे पुन्हा प्रवेश जिल्हा परिषद शाळांमध्ये करावे, कारण जेणेकरून आपल्या घोडगे गावामध्ये या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या चालू राहतील. हेच मी सर्व ग्रामस्थांना विनंती करते. धन्यवाद.